शहराला मुबलक आणि स्वच्छ पाणी पुरवठा करण्याचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल आणि ते कायम करत आलो आहोत, यापुढेही करत राहणार असल्याचे उद्गार ठाणे महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाचे उपनगर अभियंता विनोद पवार यांनी जलदिनी बोलताना काढले. तसेच पाण्याची बचत आणि पाण्याची निर्मिती हीच काळाची गरज असल्याने ठाणेकर नागरिकांनी अनावश्यक पाण्याचा वापर टाळा, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. ठाण्यात आयोजित केलेल्या जलदिनानिमित्त एका कार्यक्रमात प्रसारमाध्यमांशी बोलताना पाणीपुरवठा विभागाचे उपनगर अभियंता अभि पवार यांनी ठाणेकर नागरिकांना काटकसरीने पाण्याचा वापर करण्याचं आवाहन केलं. पुढे बोलताना पवार यांनी ठाणे महानगरपालिकेची पाण्याची गरज ही सहाशे सोळा दशलक्ष लिटर इतकी आहे. मात्र सद्यस्थितीमध्ये पाचशे अठ्ठावन्न दशलक्ष लिटर इतका पाणीपुरवठा केला जात असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. याशिवाय शहराच्या वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टीने आणि वाढत्या नागरीकरणामुळे पाण्याची मागणी लक्षात घेता पुढील दोन हजार पंचावन्न सालापर्यंत लागणाऱ्या पाण्यासाठी विविध स्रोतांमार्फत पाणी पुरवठ्यासाठी शासन स्तरावरती पाठपुरावा करून जोरदार प्रयत्नही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब यांच्या आशीर्वादाने महापालिका आयुक्त सौरभ राव साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये सुरू आहेत. तसेच त्या प्रयत्नांना या काळामध्ये निश्चित यश येईल यश येईल असा विश्वास पवार यांनी बोलून दाखवला. त्यातच ठाणे शहराला मुबलक आणि स्वच्छ पाणीपुरवठा करण्याचं स्वप्न पूर्ण होईल. मात्र सद्यस्थितीत ठाणेकर नागरिकांनी अनावश्यक पाण्याचा वापर टाळावा, असंही शेवटी त्यांनी बोलताना सांगितलं.
या जलदिनाच्या निमित्ताने आपण ठाणे महानगरपालिकेच्या वतीने हा जलदिन साजरा करतो. त्यामुळे प्रत्येकाने काळजीने, काटकसरीने पाण्याचा वापर जपून करावा असं आम्ही ठाणे शहरातील नागरिकांना नम्र आवाहन करतो, निवेदन करतो.
मोबाईल थोडा मागे.
जागतिक जलदिन आहे. या जलदिनाच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आमचे सर्व अभियंता, आमचे सर्व कर्मचारी, उपस्थित कॉन्ट्रॅक्टर यांच्या वतीनं आम्ही हा जागतिक जलदिन साजरा केलेला आहे. या जलदिनाच्या माध्यमातून आम्ही ठाणे शहरातील जनतेला काटकसरीने आणि जपून पाणी वापर करण्याचा सल्ला दिलेला आहे. आज ठाणे महानगरपालिकेच्या पाण्याची गरज सहाशे सोळा एम एल डी इतकी आहे. मात्र सद्यस्थितीत आपण पाचशे पंच्याऐंशी एवढा पाणीपुरवठा ठाणे महानगरपालिकेस करतो. शहरातील वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टीने, वाढत्या नागरिकरणाच्या दृष्टीने पाण्याची मागणी लक्षात घेता आपण शासनाकडे विविध स्रोतामार्फत पुढील पंचाव दोन हजार पंचावन्नपर्यंत लागणाऱ्या पाण्याचे आरक्षण करण्याबाबतचे विविध प्रकारचे प्रयत्न आपले सुरू आहेत. शासन स्तरावर आपले प्रयत्न सुरू आहेत आणि त्यास आपल्या निश्चित यश येईल आणि ठाणे शहरातील नागरिकांना आपण मुबलक आणि स्वच्छ पाणी पुरवठा करण्याचं जे आपलं स्वप्न आहे ते आपण कायम पूर्ण करत आलोच आहे, यापुढे करत राहू. मात्र शहरातील नागरिकांना एकच आमचं आवाहन आहे की पाणी हे निसर्गाची देण आहे. पाण्याची बचत हीच पाण्याची निर्मिती आणि काळाची गरज आहे. त्यामुळे नागरिकांनी अनावश्यक पाण्याचा वापर टाळावा आणि महापालिकेस सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.